नमस्कार मित्रांनो, चला तर मग आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे अशा व्यक्तीला भेटण्यासाठी ज्या व्यक्तीनं आपला संघर्षमय जीवन म्हणजे मुंबई, पुणे अशा ठिकाणी राहून कंपनीमध्ये काम करून आपला एक छोटासा व्यवसाय हा तिकडेच पुण्यालाच, पुणे असो मुंबई असो अशा खूप ठिकाणी आपला स्वतःचा छोटा व्यवसाय चालू केला. तिकडेही त्यांना एक दोन दोन तीन वर्ष त्यांनी काम केलं काम केलं. त्यानंतर तो आपला संघर्ष आपला सगळा संघर्ष पणाला लावून आता गावाकडे आला आहे. अशा एका होतकरू मित्राला भेटण्यासाठी मी चाललो आहे. तर त्याचं आता शेंडीमध्ये याचं विक्रम भाऊ विक्रम भाऊ याचं एक छोटंसं अपमान अप्पमचं दुकान आहे. तर त्या त्यांना आता भेटायसाठी मी चाललो आहे. आता दुपारची वेळ झाली. तर मला लक्षात आलं की अशा एखाद्या होतकरू होतकरू किंवा कर्तृत्ववान मुलांना भेटून त्याचा संघर्षमय जीवन कशा पद्धतीनं त्यांनी मुंबईसारख्या पुण्यासारख्या अशा ठिकाणी आपला अप्पमचा व्यवसाय चालवून रोजीरोटी जी मिळवली तीच त्याचप्रमाणे आता तो इकडे शेंडी शेंडीला आपला व्यवसाय म्हणजे व्यवसाय करतो आहे आता शेंडीला. तर मित्रांनो बघा, आता माझ्या घरापासूनच बस जाते ना, बस पण चालली बघा. ही शेणीत बस असेल दुपारची, ती शेणीतवरून फिरून तिकडे चालली, राजूरला चालली. तर चला मग मी आता निघतो. तर त्या अशा होत करू ज्यांनी खरंच खूप कष्ट करून अतिशय त्याची परिस्थिती म्हणजे मला माहिती आहे, मा मित्र आहे तो, लई लहानपणापासून मित्र आहे आम्ही, त्याच्यामुळे मला सगळं त्याच्याविषयी माहिती आहे नाही का. त्यांनी किती कसे दिवस काढले, म्हणजे कुठं कुठं काम केला, कंपनीत केला, बऱ्याच ठिकाणी केला नाही का, म्हणजे काय हमालकी केली, सगळेच काही गोष्टीवर मात करत त्यांनी आता एक छोटासा स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. तर त्याला आता भेटायला मी जातो. कारण का माहिती आहे का, एक विक्रम भाऊ आहे ना, विक्रम भाऊंचा एवढा संघर्ष संघर्ष एवढा कठीण आहे ना, त्यांनी जीवनात आहे ना अनेक परिस्थितीवर मात करत, म्हणजे एक एक वेळेस त्याला मी पण चाकणला होतो, तो पण होता, तर मी भेटायचो त्याला. तर तेव्हा त्याचा चाकणमध्ये तिथं हे होता, काय म्हणतात त्याला, आपमचा नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे विक्रम भाऊला भेटायला शेंडीला. तर विक्रम भाऊची जे जीवन चरित्र आहे म्हणजे खूपच कठीण आहे. त्यांनी अनेक परिस्थितीवर मात करून एक छोटंसं अप्पमचं दुकान शेंडी येथे चालू केलं आहे. तर त्या असे धैर्यवादी किंवा एक कठीण परिस्थितीतून संघर्ष करून जो पुढे आला आहे किंवा स्वतःच्या हिमतीवर त्यांनी आज आपलं एक छोटंसं दुकान बिझनेस चालू केला आहे, त्याला त्याचं थोडंसं कौतुक करण्यासाठी मी शेंडीला चाललो आहे. तर सर्वांनी बघत राहावा, सर्वांनी बघत राहा. मी थोड्याच वेळात विक्रम भाऊच्या ज्या दुकानावर पोचल, तर त्याची यशोगाथा तुम्ही बघत राहा. ही मित्रांनो मित्रांनो तर आता दुपारचे वाजले दोन. तर मी आलेलो आहे शेंडीला. शेंडीला आलो आहे, त्याच्यामुळं मग आता माझे मित्र विक्रम विक्रम भाऊ त्यांचं त्यांना भेटतो. त्यांचं एक इथं शेंडीमध्ये एक छोटंसं अप्पमचं दुकान आहे, तर त्यांना मी भेटतो आणि त्यांच्याशी थोडंफार गप्पा मारतो. तर चला तर मग आता जातो विक्रम भाऊकडे. तर इथं मी विक्रम भाऊच्या टपरीवर आलो आहे. आता मी विक्रम भाऊशी थोडंफार गप्पा करतो. तर नमस्कार विक्रम भाऊ.
नमस्कार.
तर आपले हे विक्रम भाऊ हे यांची आणि माझी खूप दिवसापूर्वी मैत्री आहे म्हणजे. तर हे आमचं मैत्रीचं असं नातं आहे की आम्ही दिवसा आठ दिवस असा भेटतच असतो. तर त्यांचं म्हणजे विक्रम भाऊ, तुमच्या जीवनाच्या या संघ म्हणजे प्रवास कसं काय झाला बा असा?
दादा, प्रवास असा झाला की खूप म्हणजे असं आहे, कंपनी आहे ते करून मी असं आहे त्याच्यामध्ये यश नाही नाही का.
हां हां
तर आपल्याला असं वाटतं का स्वतःचा काहीतरी एक छोटासा बिझनेस असावा.
बिझनेस असा, बरोबर आहे.
तर त्या हेतूने मी ते दुकान चालू केलं नाही का शेंडीला.
तर बघा, विक्रम भाऊने स्वतःच्या जिद्दीवर अतिशय बिकट परिस्थितीतून मात करत त्यांनी हा जो अप्पमचा हा बिझनेस आहे हा या शेंडी भंडारदरामध्ये इथे चालू केलेला आहे. खूप सुंदर क्वालिटी आणि खूप असा त्यांच्या हाताला चविष्टपणा आहे. तर तो अप्पम अप्पमचं इथं दुकान आहे. तर विक्रम भाऊ, म्हणजे तुम्ही यापूर्वी तुमचं दुकान कुठे होतं?
माझं दुकान चाकणला होतं, आंबेठाण मार्केट यार्डला.
तर यापूर्वी पण विक्रम भाऊचं दुकान आंबेठ्यांला म्हणजे चाकण पुण्यासारख्या शहरात विक्रम भाऊंची जी क्वालिटी आहे ती पुण्यासारख्या शहरात पण चालली. त्यानंतर तिथून तिथून मग तुम्ही पुढचा कसा प्रवास इकडं कसं काय आले?
तिथून नंतर मग आळंदी, नंतर आळंदी झाल्यानंतर मग मुंबईला गेलो, कंपनी केली. पण सगळं करून बघितलं, कुठंतरी यश कमी वाटलं, त्याच्यामुळे मग आपण परत तेच लाईनवरती आलो.
येस, बरोबर. हां बरोबर. एवढा बघा किती एवढा मोठा संघर्ष करून सुद्धा विक्रम भाऊ आज पुन्हा गावाकडे, त्यांना जे गावाची ओढ होती ते मुंबईला गेले, पुण्याला गेले, पण गावाची ओढ त्यांना इकडे घेऊन आले. बरोबर आहे ना?
गावीच सुख असते.
हा, गावालाच गावालाच खरं सुख असतंय हे ते सांगतात. त्याच्यामुळे ते मुंबई पुन्हा सगळीकडे त्यांचा बिझनेस चालू होता, पण तिथला बिझनेस बंद करून ते आता शेंडी या ठिकाणी लोकल आमच्या गावाला आले ते.
हो.
बरोबर. तर विक्रम भाऊचा हा अप्पमचा हा दुकान आहे किंवा हे जो बिझनेस आहे खूपच छान आणि सुंदर आहे. सर्वांनी इथे येऊन एकदा या अप्पमचा आस्वाद घेऊन बघा, तुम्हालाही कळेल की विक्रम भाऊच्या हाताला काय चव आहे आणि काय नाही ते. तर धन्यवाद, आज या विक्रम भाऊची भेट घेतली, तर धन्यवाद वेळ दिल्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद.
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा आम्हाला. तर धन्यवाद.